नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. आज सोयाबीन पिकाचं जर विचार केलं तर या ठिकाणी फुलधारणा भरपूर आहे, काही पपड्यामध्ये सुद्धा आलेली आहे. तर वाढ जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर अळीचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आजच्या कंडिशनला जर मांड्या किंवा कमरे एवढी सोयाबीनमध्ये वाढ असेल तर ते तुम्ही कुठंतरी त्याला थांबविलं पाहिजे. तर त्याचा जो प्रमाण आहे, जर मोठ्या प्रमाणामध्ये वाढ जर झाली तर त्याचे परिणाम फार मोठे आहेत. वाढ क्वालिटी चांगली दिसते, पण जी काय फुल संख्या आहे जेवढी आपल्याला पाहिजे तशी वाढ झाल्यावर भेटत नाही. तर आत्तासुद्धा काही वेळ गेलेली नाही आहे. आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही छोटंसं काम करायचं, लिओसिन सारखा जो प्रोडक्ट मार्केटमध्ये असेल ते तुम्ही किंवा कल्टर किंवा ताबोली किंवा चमत्कार असे जे वाढ थांबवणारे औषधं आहेत ते तुम्ही वापरले पाहिजे. चमत्कार 50 मिली वापरा एका पंपाला आणि 05234 80 ग्रॅम वापरा किंवा ताबोलीसारखा प्रोडक्ट तुम्ही 1.5 ते 2 ml पर लिटरला तुम्ही वापरा, कल्टर 1.5 ते 2 ml वापरा किंवा दुसरा लिओसिन सारखा सुद्धा प्रोडक्ट 1.5 ते 2 ml वापरा पर लिटर आणि त्याच्याबरोबर 05234 घ्या. घेण्याची गरज का आहे की जो काही अन्नद्रव्य आहे ह्या शेंड्यापर्यंत जातोय तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि तुम्हाला तुमचे जे काही शेंगा आहेत ते पूर्ण भरून निघाले पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला हे औषध वापरले पाहिजे. आणि फुलाची जी सेटिंग आहे ती चांगली राहिली. बघा, ही एवढी वाढ झाली पण याला काही माल नाही आहे. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही वापरा आणि जर शेंगा भरून येत नसतील किंवा त्याला कुठेतरी गळ असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अंकुर कंपनीचा KBC नावाचा प्रोडक्ट आहे ते तुम्ही कॅल्शियम, बोरान आणि पोटॅशियम नायट्रेट आहे, शेंगा भरून येतात, फुलसंख्या वाढते आणि त्याचबरोबर गळसुद्धा थांबते. आणि त्यानंतर जर फुलसंख्या जर फुलाच्या अवस्थेत असेल तर त्याला एक्साईट नावाचा प्रोडक्ट आहे तो 5 ml वापरा. तर सर्व शेतकऱ्यांना माहिती समजली असेल. धन्यवाद.